मित्रांनो, गाडी बिडी खाली झाली बरं का. लोडिंगचं वार्ता चालू होती, लगेच खाली करायला लागले का सीटला काही चेनच पडली ना. 2 दिवस गाडी उभा राहिली नाही, गाड्याचं हे चालतं मस्त का चालतं. म्हणलं काय होतंय बघा, मला सांगा की काय होतंय, खाली होते का नाही, नंतर मला सांगा ते काय होतंय ते. माझे कपडे घातलेले आहेत वाळवत त्याला काय. आणि म्हणलं काय होतंय ते सांगा बघू. मग म्हटलं असं का म्हणतोय शेठ? बघितलं आणि हे केलं, काय म्हणते त्याला, त्यांनी खाली केली गेली लगेच गाडी तिथं. मग तेवढ्यात शेटनी गाडी पाठवली होती भरायला इथं बाजूलाच होतं, पलीकडून त्या रोडच्या अपोजिटला मी खाली करत होतो महिंद्रा लॉजिस्टिकला, साईधारामध्ये भरायला येत होतं पडक्याला. तिथं युटर्न मारून 3 किलोमीटर फक्त होतं, युटर्न मारून यायचं होतं फक्त. मधनं जर आला तरी 1च किलोमीटर होतं, फिरून यायला 3 किलोमीटर लागलं. असं नाही म्हणलं चालतं जाऊया. गेलो युटर्न मारून आलो, ती गाडी निघाली, तिला म्हणून सांगितलं तिथं तिथं थांब आहे, तिथं गाडी झाली ती खाली. मस्तपैकी भरायला झालं नियोजन. बेंगलोरचा माल निघाला, बेंगलोरचा माल निघाला का बरं पडत. आणि शिवाय आता लोडिंगला लावली गाडी, जेवण बिवण करून आलो होतो होतं जेवण एवढं काही खास नव्हतं, पण बरं होतं आपलं, टेस्टी स्वस्त मस्त 100 रुपयामध्ये आपलं जेवलो. मी थाळी घेतली, श्रावण चालू आहे ना, खाल्लं बिल्लं आपलं. तर ते उंदीर होता, उंदीर होता गाडीत ना, हाय व्हिडिओ मध्ये पाठीमागं दाखवलं बघा तुम्हाला. त्या उंदरांना एवढं दमवलं ना मला, काय बोलायचं तुम्हाला सांगतो. हो पीठ खायचो, खुडो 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 रात्रभर करायचं, झोप लागून द्यायचं नाही. म्हणलं काय करावं काय करावं. असंच मी मला वाटतंय कुठं होतो, हां गोंदावल्यातच घेतलं औषध. म्हणलं हो गाडीत उंदरं लय झालं की, माझा पिठाचा डबा फोडलाय प्लॅस्टिकचा. परत मग डायरेक्ट गाडीत कचरा करते ती, काही तर औषध आहे सांगा. त्यांना औषध दिलं बघा तुम्हाला सांगतो, एक नंबर औषध. आणि वड्या पण दिल्या हो. मी समधीकडे टाकल्या, गाडीच साफ केली नाही, 15 दिवस झालं गाडीच साफ केली नाही. ते काय करायचं, गाडीत यायचं खायचं, त्याला खायलाही भेटत होतं ना, टमाटे फमाटे काय पण भेटायचं. गाडीत जेवण बनवतो ना आपण, तर मग त्यांना काय पण भेटायचं खायची. या भरगच्च झालं होतं, केवढं मोठं झालं ते शेपाट, केवढं मोठं आहे ते. आता शेपाट दाखवायला मग व्हिडिओ करायला कोण नव्हतं माणूस, कानाला धरून मी उचलून बाहेर फेकून दिलं.
तुम्हाला सांगतो ते लय तुम्हाला माझाटलं होतं. तर काय झालं कोणाट आपण काय बघितलं नाही, दिलं आपण गाडीतनं काढून. नशीब आपल्याला पाणी भरताना दिसलं ते, त्यामुळं आपण त्याला दिलं टाकून. झालं बँगलोरचं माल लोडिंग चालू आहे, 1-1.5 तासात होईल लोडिंग. मला वाटतं आता किती वाजले ते, 1:30 वाजले ते, 1:30 1:45 झाले ते. तर जेवण बिवण करून आलो ना, आता अजून एक तासाभरात गाडी पूर्ण लोड होईल, पेपर भेटतलं. इथंच दाबायची साईडला कुठंतरी आणि निघायचं, तर बाजूच्या गाड्या दाबायची गाडी निघायची. पेपर येतं, पेपर का तयार करायला त्यांनी, त्यांना पेपर मी पाठवलं होतं गाडीचे, मग ते काय तयार होतं मग निघू आपण. मग आहेच आपला ब्लॉक चालू. आता किती ब्लॉक झाला मोठा ते बघू. शिळफाटा ट्रॅफिक जाम आहे, मागं पण तितकं जाम आहे. बघा इथं आता ते लाईटवर चमक येते का, पांढरं पांढरं दिसत तिथं ट्रॅफिकवाले उभा राहते. इथनं सुटलं का सुटलं तर अर्धा तास झालाय लाईनीत उभा. बघू आता काय होतंय. काय इकडून TMT चालली काय बघू. कसं मार्केट नाद गाडा. बिडिंग बिडिंग झालं बघा. आलोय त्या खालापूर टोल नाक्यावर. लय टाइम लागला राव, ट्रॅफिक जाम होतं सगळं. तर घाटाचं काही शूटिंग दाखवता येणार नाही. बघू आता पुढचं कुठल्या घाटाचं, तावंदीच्या घाटाचं दाखवतो. लय भारी नजारा तावंदी वंटमुरीच्या घाटाचं. अरे.
मित्रांनो, झाड आवळ्याचं मला वाटतंय. कुठं फळ दिसलं होतं की मला, हो का, पिकलेलं फळ आहे, चांगलं आहे का? बघा, जवळ नेऊन दाखवतो. तोडतो एक. हो. आवळा आहे, आवळा बहुतेक आवळा आहे, पिकलाय आवळा. पडते तर आवळा कोण खात नाही वाटतं इथं. आणखीन एखादा दुसरा तोडतो. काही साईडचं जेवढं साईडनं तोडायला येते तेवढं तोडून घेऊन जाते ते. इथं आणखीन आहे पिकलेलं पिकलेलं एक दोन तोडतो मी. खायला चांगलं लागतं, दुसरं काय नाही हो. आता इकडं कसं भरलं, किती भारी दिसतंय हो. हा. मस्त आवळ्याचं झाड आहे. किती आवळे लागलेत बघा, भयंकर. इकडं पिकलेलं, फुल पिकलेलं घेतलं बघा आता हे. बंद केलंय पाणी. मोटरवरचे चार आवळ्याचे झाड घेतले, अजून एक घेतो. तिकडं तर त्या ते फुल गच भरतलं दिसलं का? कसं बघा, उंबरा गती लागले ते थोडे, उंबरा गती लागले ते. अजून एखादं बघूया, घेऊया. खायलाच घ्यायचं आपल्याला, काही तो विकायला नाही घ्यायचं. तंबाखू तो कोण टाकू, आवळा जरा खट्टा मिठ्ठा खाऊया.